Ambernath पूर्वेच्या कैलासनगरजवळील हिंदू स्मशानभूमीमध्ये आता लवकरच अद्ययावत शवदाहिनी सुरू होणार आहे. कारण Ambernath नगरपालिकेच्या माध्यमातून Ambernath पूर्वेला असलेल्या हिंदू स्मशानभूमीत दोन अद्ययावत शवदाहिन्या बसवण्यात आल्या आहेत. या शवदाहिन्यांच्या माध्यमातून प्रेत जाळल्यानंतर होणारं वायू प्रदूषण रोखता येणार आहे. कारण या शवदाहिनीला शंभर फुटांच्या दोन चिमण्या असल्याने हवा प्रदूषण रोखण्यात मदत होईल. पारंपरिक पद्धतीने अंत्यविधी करण्यास लागणाऱ्या लाकडापेक्षा या शवदाहिनीत लाकूडसुद्धा कमी वापरावं लागेल. त्यामुळे कमी खर्चात व धूरविरहित अंत्यविधी करणं शक्य होणार असून प्रदूषणाला देखील आळा बसेल. या अद्ययावत शवदाहिनीमध्ये तयार होणारी राख ही शवदाहिनीच्या मागे असलेल्या एका पाण्याच्या टाकीत मिसळून तिथेच तिची विल्हेवाट लावली जाईल. त्यामुळे अंबरनाथकरांना सोयीसुविधायुक्त आणि प्रदूषणमुक्त अशी ही हरित शवदाहिनी उपलब्ध होणार असल्याची प्रतिक्रिया माजी नगरसेवक Subhashsalunkhe यांनी दिली.
हे Ambernathमध्ये अ, स्मशानभूमी पूर्वेला व्हावी यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही प्रयत्न केला, त्याला यश आलंच. परंतु ही जी स्मशानभूमी झालेली अद्ययावत असावी, सोयीसुविधायुक्त असावी आणि प्रदूषणमुक्त आणि राखमुक्त असावी असा आमचा प्रयत्न त्या ठिकाणी होता. आणि हा प्रयत्न मी अ, सातत्यानं खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब असतील, आमदार Drbalajikinikar आणि त्याचबरोबर चीफ ऑफिसर डॉक्टर प्रशांत रसाल यांच्याशी सातत्यानं मी पाठपुरावा करत होतो आणि त्या पाठपुराव्याला यश आलं. अ, या ठिकाणी एक अ, प्रदूषणमुक्त, वायुमुक्त आणि राखमुक्त, अ, कमी खर्चामध्ये कमी वेळामध्ये अशी स्मशानभूमी, असं स्मशान, अ, द शवदाहिनी या ठिकाणी व्हावी, अ, त्याचा एक प्रयत्न केला. आणि त्या त्यासाठी पंधरा वित्त आयोगातून अ, एक कोटी बत्तीस लाख रुपये मंजूर केलेली ही ग्रीन सिमेट्री या ठिकाणी होत आहे. आणि ह्याच्यामध्ये वैशिष्ट्य पाहाल तर ह्याच्यामध्ये साधारणतः शंभर ते एकशे वीस किलो फक्त लाकडाचे किट्स लागतील, अ, आणि त्यामध्ये लाकडाची पण बचत होईल, म्हणजे पर्यावरणाने, अ, पर्यावरणाची सुद्धा त्या ठिकाणी बचत होणार आहे. एकदा, अ, खाली किट असेल, त्यावरती बॉडी असेल, परत लाकडाचे किट्स, किट्स असतील आणि ती बॉडी आतमध्ये जाईल आणि ती, अ, हे झाल्यानंतर फर्नरनी ती ज-, अ, हे केली जाईल, तिला जाळलं जाईल आणि जाळल्यानंतर त्यामध्ये, अ, मागे जवळजवळ दोनशे ते तीनशे लिटरची पाण्याची टाकी असेल, त्यामध्ये पुन्हा राख वगैरे काय असेल ती त्यामध्ये स्क्रब होईल आणि स्क्रब झाल्यानंतर उरलेला फक्त तो काय गॅस असेल हा शंभर फुटी चिमणीच्याद्वारे तो फक्त हवेत सोडला जाईल. म्हणजे हवेमध्ये कुठल्या प्रकारचं प्रदूषण म्हणजे वायू प्रदूषण, राख प्रदूषण या ठिकाणी होणार नाही.